Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जगप्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ डॉक्टर अल्बर्ट एलिस यांच्या जीवनावर आधारित मी अल्बर्ट एलिस हे डॉक्टर अंजली जोशी यांनी लिहिलेलं जे पुस्तक आहे, त्या पुस्तकातील 3 विचार साधे सोपे जे आपल्यालाही आपल्या जीवनामध्ये खूप उपयोगी पडतील ते मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. पहिला विचार त्यांनी सांगितलेला आहे, नो गेन विदाऊट पेन. आपल्याला आयुष्यामध्ये जर यश मिळवायचं असेल तर श्रमाला, कष्टाला दुसरा कोणताच पर्याय नाही. कष्ट तुम्ही केले तरच तुम्हाला यश मिळणार आहे. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे की प्रतिकूल परिस्थिती ही यश मिळवण्यासाठी वरदान असते. बघा, जर अनेक महान लोकांची चरित्र आपण अभ्यासली तर आपल्याला असं समजतं की त्या व्यक्ती ज्या आहेत त्या अत्यंत गरीब कुटुंबातून महान पदापर्यंत पोहोचलेल्या आहेत. कित्येक म्हणजे मी तर आजपर्यंत जेवढी पुस्तकं वाचली त्या प्रत्येक पुस्तकातील व्यक्ती शून्यातूनच वर आलेली आहे. असं का होतं? तर ज्यावेळी प्रतिकूल परिस्थिती असते त्यावेळी व्यक्ती आपले हातपाय हलवतो, कष्ट करतो, त्याला असं वाटतं की या परिस्थितीतून आपण बाहेर पडायला हवं. जर एखाद्या व्यक्तीला सगळंच काही कष्ट न करता मिळत असेल, म्हणजे त्याची परिस्थितीच जर अनुकूल असेल तर त्याच्या क्षमता ज्या आहेत त्या क्षमता तेवढ्या वापरल्या जात नाहीत. आणि म्हणून जगप्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ डॉक्टर अल्बर्ट एलिस यांनी म्हटलेलं आहे की प्रतिकूल परिस्थिती ही यश मिळवण्यासाठी वरदान असते. आणि तिसरं सर्वात महत्त्वाची गोष्ट की हेही दिवस जातील, जे आपण नेहमीच वापरतो की कोणतेही दिवस असू द्या, यामध्ये दोन्ही बाजूनी आपण विचार करूया. वाईट दिवस असतील तर आपण हिंमत न हरता लक्षात ठेवलं पाहिजे की काही दिवसांनी हे जे प्रॉब्लेम्स आहेत, हे जे संकट आहेत ती दूर होणार आहेत. आणि ज्यावेळी आपली परिस्थिती चांगली असेल त्यावेळीसुद्धा आपण लक्षात ठेवायला हवं की आज जरी आपल्याला यश मिळालं असलं, आपल्याकडे भरपूर संपत्ती असली तरीसुद्धा राजाचा रंक व्हायला वेळ लागत नाही. आणि म्हणून कितीही यश मिळालं तरी आपले पाय सदैव जमिनीवर असले पाहिजेत. जे हे 3 विचार खूपच आपल्याला जीवनामध्ये उभारी देणारे आहेत, म्हणून ते तुमच्याशी शेअर करण्याची इच्छा मला झाली, म्हणून मी हे तुमच्याशी शेअर केले. आता डॉक्टर अल्बर्ट एलिस हे जे पुस्तक आहे हे खूप मोठं पुस्तक आहे, जवळजवळ 400 पानांचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे एकूण 3 व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला या पुस्तकाविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की सर्च करा मी अल्बर्ट एलिस डॉक्टर अंजली जोशी pustakparichay. तुम्हाला नक्कीच या पुस्तकाविषयी अधिक माहिती मिळेल. धन्यवाद.